पनवेल सेंट जोसेफ हायस्कूलचा वार्षिक दिवस ५ फेब्रुवारी २०२५ रोजी मोठ्या उत्साहात साजरा झाला. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात नृत्य, संगीत, नाटक सादर केले. जागतिक सांस्कृतिक विविधता या विषयावरील नृत्य विशेष आकर्षक ठरले. विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा सादर केला. कार्यक्रमाचा समारोप आभार प्रदर्शन आणि राष्ट्रगीतने झाला.
हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, किल्ला जंजिरा दाखवाल का? ओ नाकवा बोटीन फिरवाल का? ओ नाकवा बोटीन फिरवाल का? हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, किल्ला जंजिरा दाखवाल का? ओ नाकवा बोटीन फिरवाल का? ओ नाकवा बोटीन फिरवाल का? नको मुंबई नको पुणा, आव नको नको मना गोवा, किल्ला कुलाबा मना खंदेरी उंदेरी दावा. नको मुंबई नको पुणा, आव नको नको मना गोवा, किल्ला कुलाबा मना खंदेरी उंदेरी दावा. न्हावा शेवा खारी लेणी घारापुरी, न्हावा शेवा खारी लेणी घारापुरी, किल्ला जंजिरा दाखवाल का? ओ नाकवा बोटीन फिरवाल का? ओ नाकवा बोटीन फिरवाल का?
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.